मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील हे मात्र आपल्या भूमिकेवर ठाम आहेत, कारण की देवेंद्र फडणवीस यांनी मला गोळ्या जरी घातल्या तर मी इथून जात नाही असं मोठं विधान मात्र मनोज जरांगे पाटील यांनी यावेळी केलं आहे. कारण की Mumbai हायकोर्टात सुनावणी सुरू असताना जरांगेचं हे विधान केलं. यावेळी त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर जोरदार टीका केली. आम्ही सरकारला दोन वर्षे वेळ दिला, त्यामुळे देवेंद्र फडणवीसनी मला इथे गोळ्या जरी घातल्या तर मी इथून उठत नसतो, तसंच मागणीची अंमलबजावणी झाल्याशिवाय मी Mumbai सोडत नाही असं स्पष्ट मात्र यावेळी मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं. जरांगे यांनी पुढे सांगितले की पोरं हुल्लडबाजी करत नाही तर सरकार हुल्लडबाजी करत आहे. माजमस्ती जगणाऱ्या माजलेल्या मुख्यमंत्र्यांना जाणून बुजून मराठ्यांना प्रश्न सोडवायचा नाही. तसंच देवेंद्र फडणवीस यांनी मला गोळ्या जरी घातल्या तर मी आरक्षण घेतल्याशिवाय महागारी हटत नाही असं ते यावेळी म्हणाले. तसंच शा ते म्हणाले की हैदराबाद गॅझेट, सातारा संस्थान आणि आंदोलनावरील गुन्हे माघारी घेणे तसंच सगळे सोयरे आधी सूचनेचं काय झालं ते पण पाहिजे. तसंच माझ्या पोराला कुणी हात लावायचा नाही, पोरं शांत आहेत असं या असं यावेळी मनोज जरांगे पाटील म्हणाले.